शासकीय कार्यालय परीसरात स्वयंरोजगारासाठी जागा उपलब्ध करून द्या. बेरोजगार दिव्यांग आदित्य पाटील यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे एका निवेदनाद्वारे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सव्वा पाच वाजताच्या दरम्यान बेरोजगार दिव्यांग आदित्य पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आपली प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की आदित्य पाटील यांनी आज सायंकाळी जिल्हाधिकारी यांना एक निवेदन सादर केले आहे आणि त्या निवेदनात अशी मागणी केली आहे की जिल्हा परिषद नांदेड, महानगरपालिका नांदेड, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, तहसील कार्यालय परिसर यासह इतर शासकीय कार्यालय परिसरात दिव्यांग प्रवर्गातून स्वयंरोजगारासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून मी व माझे कुटुंब यांचा या स्वयंरोजगारातून उदरनिर्वाह होईल. तसेच मी व माझी मुलगी दोघेही दिव्यांग असून माझी मुलगी मतिमंद दिव्यांग आहे. तसेच माझे उच्च शिक्षण झाले आहे, परंतु शासकीय नोकरी लागली नसल्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न वाढत चालला आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी महोदय यांनी मला जिल्हा परिषद नांदेड, महानगरपालिका कार्यालय नांदेड, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर आणि तहसील कार्यालय पस परिसर यासह इतर शासकीय कार्यालयामध्ये भेटेल त्या ठिकाणी स्वयंरोजगारासाठी मला जागा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून मी गुळाचा चहा किंवा स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आपला व आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह भागू शकेल, अशी माहिती बेरोजगार दिव्यांग आदित्य पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आपल्या प्रतिक्रियेद्वारे सदरील मागणी केली असल्याची माहिती आज शुक्रवारी सायंकाळी सव्वा पाच वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयापुढे दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत आदित्य पाटील.
हा सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना कशा संदर्भात निवेदन दिले, काय माहिती होती?
अ, सर, म, आदित्य सारंग पाटील न- एक दिव्यांग असून पावळेवाडी नाव नाका येथे राहतो. माझी मुलगी पण मतिमंद आहे आणि म- मला मी उच्च शिक्षित असून मला म- अ, स्पर्धा स्प- स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मी बरेच एक्झाम दिले, बरेच एक्झाम हे देऊन मला नोकरी लागत नस- लागली नाही. तर मग आपण काय करावं यापुढे? तर मग मी त्यासाठी अ, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक निवेदन दिलं अ, की एक आपले स्वतःचं स्टॉल एक उभा उभा टाकून अ, इतरांना पण रोजगार भेटावा, आपल्याला पण रोजगार मिळावा, त्या संदर्भामध्ये मी ते एक अर्ज केला होता. आणि त्या संदर्भात अ, जिल्हाधिकारी महोदयांना पण मी अ, प्र- प्रतिलिपी त्याची सादर केली आणि साहेबांना माझ्या परिस्थितीकडे व- जाण ठेवून तर मला इथं जागा उपलब्ध करून दिलं तर माझं माझा परिवार आणि मी सु- व्यवस्थितरित्या व्यवस्थितरित्या जगू शकू. तर साहेबांनी अं, माझ्याकडं सहान स- स- साहेबांनी माझ्याकडं अं, व- माझे अं, मा माझा जो अर्ज दिला आहे अं, त्यानुसार माझ्याकडे लक्ष द्यावे. हां.
आपली काय मागणी आहे? कशा
अं, गुळाचा गुळाची चहा अं, गुळाची चहा म्हणून लाव गुळाची चहा आपल्याला विक्री करायची आहे तिथं आणि त्या संदर्भामध्ये अं, इथं अर्ज केला होता.
गुळाची चहाची कुठं कुठं जागा?
अ, जिल्हाधिकारी का कार्यालयामध्ये इथं ब- जिल्हा परिषद अ, जिल्हा जिल्हा परिषद अ, मध्ये कुठेही म्हणजे जिथं शासकीय कार्यालय आहे तिथं आम्हाला जागा जर उपलब्ध करून जर दिली तर अ, आम्हाला म- काही रोजगार करता येईल त्याच्यामध्ये, काही आम्हाला आमचं घरची उपजीविका आम्हाला भागवता येईल.